Daksh police times, police आणि जनतेतील दुवा.
नमस्कार. अ, शिवभीम संघटनेचे संस्थापक अध्यक्ष भरतभाऊ ओवाळ आज आपल्या बरोबर आहेत. भरतभाऊ, आपल्याकडे हे ज्यूस सेंटर आहे, मॅ- अद्विता मँगो ज्यूस सेंटर, याच्याबद्दल काय सांगाल? हे तुमच्याकडे कसं आलंय?
मी एका दुकानात ही बॉटल घेतली आणि तिथे एक बारीक पोरगा ही बॉटलचा ज्यूस पित होता. तर मी बघितलं ह्या बॉटलवरती सात जुलै दोन हजार चोवीस ही बॉटलचं मी टेस्ट बघितली कशी आहे.
हा.
तर बघितली तर ह्या ज्यूसमध्ये मला एकदम काहीतरी चुकीचं वाटलं की ह्याची व्हॅलिडिटी चार महिन्याची आहे.
अच्छा, बर.
आणि चार महिन्याच्या पहिले जर ह्या ज्यूसमध्ये एवढा फरक वाटत असेल, ह्याची व्हॅलिडिटी संपलेली आहे आणि हे ज्यूस एवढं खराब लागतंय, एकदम म्हणजे एकदम खराब लागतंय की ह्या ज्यूसमध्ये पिल्यानंतर माणसाला काय अनुभव येतो ह्याचा आपण बघितलं पाहिजे.
हे ज्यूस सेंटरचं म्हणजे सं- हे कंपनी जे आहे ते अकलूज येथील आहे आणि म्हणजे तुम्हाला काय म्हणायचं, हे ज्यूस सेंटर एक्सपायर व्हायच्या अगोदरच खराब लागतंय का?
हो हो, एकदम म्हणजे एकदम खराब लागतंय ते. आज कितीतरी लोक पितात आहे, बारीक पोरं पितात आहे, मोठी माणसं पितात आहे. ह्याच्यावरती आपण थोडा जरा विचार केला की बाबा ह्याची व्हॅलिडिटी संपलेली आहे आणि लोक पितात, याला जर कमी जास्त काय झालं त्याचा जिम्मेदार कोण राहणार आहे? प्रशासन राहणार आहे की कंपनी राहणार आहे?
आपण तर कंपनीलाच जबाबदार धरायला लागेल. तुमच्या माध्यमातून अं, याच्यावर काय कारवाई करण्याचा संकेत द्याल का तुम्ही?
फूड डिपार्टमेंटला ही बॉटल मी देणार, अद्विता मँगो ज्यूस ही फूड डिपार्टमेंटला मी बॉटल देणार. जर फूड डिपार्टमेंटनी जर याच्यावरती योग्य ती कारवाई नाही केली तर शिवभीम सेना पूर्ण महाराष्ट्रभर आंदोलन करेल आणि ह्या कंपनीला लवकरात लवकर बंद करण्यात येईल हे आश्वासन मी देतो आज. कारण की ह्याच्यामुळे बारीक पोरं, मोठी माणसं, कितीतरी या लोकांवरती परिणाम होईल. जर ह्याच्यात कुणी एक्सपायर झालं किंवा कुणाला काय कमी जास्त झालं तर याचा जिम्मेदार कोण राहणार? कंपनी राहणार की कंपनीचा मालक राहणार की प्रशासन राहणार?
अच्छा, म्हणजे तुमच्या माध्यमातून एक प्रकारचं तुम्ही ह्या कंपनीच्या विरोधात ऍक्शन घ्यायला कंपनी म्हणजे सरकारला किंवा अ, बाकीच्या फूड डिपार्टमेंट वगैरे असेल यांच्या विरोधात तुम्ही आवाज उठवाल?
शंभर टक्के याच्यावरती आवाज मी उठवणार. जर सरकारने जरी याच्यावरती ऍक्शन नाही घेतली किंवा फूड डिपार्टमेंटने जर याच्यावरती ऍक्शन नाही घेतली तर शिवभीम सेना अख्ख्या महाराष्ट्रभर आंदोलन करेल आणि या कंपनीवरती गुन्हा, मालकावरती गुन्हा दाखल झाल्याशिवाय शिवभीम सेना शांत बसणार नाही. हा हे माझं आश्वासन आहे आणि योग्य ती कारवाई करावी ही माझी सरकारला पण विनंती आहे. हात जोडून लवकरात लवकर याच्यावरती योग्य ती कारवाई करावी.
Like, comment, and subscribe.